नमस्कार मित्रांनो, मुंबई एअरपोर्ट मार्फत तीन हजार पाचशे छप्पन्न पदांची बंपर भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. जर तुमची दहावी, बारावी किंवा पदवी झालेली आहे तर या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी बावीस हजार पाचशे तीस ते पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच जर जॉब पाहिजे असेल तर तुमची ही इच्छा वॅकन्सी मार्फत आता पूर्ण होणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुंबई एअरपोर्ट वरती वॅकन्सी निघालेल्या आहे. देश विदेशातील ब्याऐंशी पेक्षाही जास्त एअरपोर्ट वरती सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या A I airport service limited company मार्फत या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. तब्बल तीन हजार दोनशे पेक्षाही जास्त पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता terminal manager, deputy terminal manager, duty manager, duty officer, junior officer सारख्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. जसं हँडीमॅन मेल या पदासाठी दोन हजार दोनशे सोळा इतक्या वॅकन्सी असणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठी तुम्ही या ठिकाणी वॅकन्सी चेक करू शकता आणि अशा पद्धतीने टोटल तीन हजार दोनशे पेक्षाही जास्त पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहे. बंपर अशी वॅकन्सी असणार आहे ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, यासाठी कोणत्याही प्रकारची एक्झाम तुमची नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमच्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. जर महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब करण्याची इच्छा आहे, मुंबई ही तुमचं जॉब लोकेशन असणार आहे, तर तुमची ही इच्छा आता या वॅकन्सी मार्फत पूर्ण होणार आहे. यामध्ये मित्रांनो बारा जुलै, तेरा जुलै, चौदा, पंधरा आणि सोळा जुलै रोजी तुमचा G S D complex near Sahar police station, C S M I airport terminal दोन, गेट नंबर पाच, सहार अंधेरी ईस्ट, मुंबई या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. यासाठी दिलेल्या वेळेमध्ये, दिलेल्या ठिकाणी, दिलेल्या पोस्टसाठी तुम्हाला इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचं आहे. A I airport service limited या कंपनी मार्फत या वॅकन्सीज भरल्या जाणार आहेत. यामध्ये तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन पोस्टनुसार चेक करू शकणार आहे. टर्मिनल मॅनेजर या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि वीस वर्षाचा क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुम्हाला ठिकाणी विचारला आहे. पंच्याहत्तर हजार पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. पंचावन्न वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक पदासाठी काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये काही पदे जी आहेत ती एक्सपिरियन्स वरती भरली जाणार आहे, मात्र भरपूर अशी काही पदे आहेत ज्यामध्ये फ्रेशर देखील अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये डेप्युटी रॅम्प मॅनेजर हे जर पद बघितलं तर कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी आणि अठरा वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. साठ हजार रुपये पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि ज्यासाठी पंचावन्न वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, ड्युटी मॅनेजर कार्गो यासाठी तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. पंचावन्न वर्षापर्यंत वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी तुमचा क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स चेक करू शकणार आहे. त्यानंतर तुमची सॅलरी किती असेल, एज लिमिट किती असायला हवे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे paramedical cum customer service executive, यासाठी तुमचा नर्सिंगमधनं डिप्लोमा या ठिकाणी मागितलेला आहे, ज्यासाठी सत्तावीस हजार चारशे पन्नास इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे आणि अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ओबीसी साठी तीन वर्ष तर एस सी एस टी साठी पाच वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, प्रोडक्शन, इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल मधनं तीन वर्षाचा डिप्लोमा मागितलेला आहे. सत्तावीस हजार चारशे पन्नास इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यानंतर utility agent cum ramp driver या पदासाठी दहावी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी चोवीस हजार नऊशे साठ इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये ओबीसी साठी तीन वर्ष तर एस सी एस टी साठी पाच वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. हँडीमॅन मेल हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन हजार दोनशे पेक्षाही जास्त वॅकन्सीज निघालेल्या आहे आणि या पदासाठी बावीस हजार पाचशे तीस इतका पगार या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमची कमीत कमी दहावी उत्तीर्ण असेल आणि लोकल लँग्वेज जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. म्हणजे मराठी जर तुम्हाला या ठिकाणी येत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये ओबीसी साठी तीन वर्ष तर एस सी एस टी साठी पाच वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर युटिलिटी एजंट या पदासाठी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. हिंदी आणि मराठी लँग्वेज तुम्हाला येत असणं आवश्यक असणार आहे. बावीस हजार पाचशे तीस इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि यासाठी अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. आता सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता टर्मिनल मॅनेजर पॅसेंजर पासून तर paramedical cum customer service executive या सर्व पदांसाठी सर्वप्रथम तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि त्यानंतर ग्रुप डिस्कशन मार्फत तुमच्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. पुढचे जे पद आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह आणि utility agent cum ramp driver या पदांसाठी सर्वप्रथम तुमचं ट्रेड नॉलेज म्हणजे ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. यानंतर मित्रांनो हँडीमॅन किंवा युटिलिटी एजंट या पदांसाठी फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट यामध्ये तुमची वेट लिफ्टिंग, रनिंग चेक केली जाणार आहे आणि नंतर पर्सनल इंटरव्ह्यू मार्फत या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया चेक करून घ्यायचा आहे. यामध्ये तुमचे एज्युकेशन एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. जर पूर्ण असेल तर मित्रांनो डायरेक्टली इंटरव्ह्यूला तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या वेळेत दिलेल्या पोस्टसाठी दिलेल्या ठिकाणी पोहोचता येणार आहे, जाता येणार आहे. मात्र त्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंटच्या शेवटी जो अर्जाचा नमुना मी दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट घ्यायची आणि तो संपूर्ण तुम्हाला भरायचा आहे. या ऍडव्हर्टाइजमेंटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकणार आहे. यामध्ये दिलेला अर्जाचा नमुना भरून त्याबरोबर तुम्हाला पाचशे रुपयाचा डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला A I airport service limited payable at Mumbai यांच्या नावे काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून तो तुम्ही काढू शकणार आहे. यामध्ये ex serviceman, S C S T कॅटेगरीच्या लोकांना डिमांड ड्राफ्ट काढण्याची आवश्यकता नसणार आहे. बाकी लोकांना मात्र पाचशे रुपयाचा demand draft A I airport service limited payable at Mumbai यांच्या नावे काढायचा आहे. ह्या डिमांड ड्राफ्टवरती पाठीमागच्या साईडला तुम्हाला तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर लिहायचा आहे. दिलेला डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडून त्याबरोबर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचं आहे. डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बघू शकता रिसेंट साईजचा फोटोग्राफ तुम्हाला तुमच्या अर्जावरती पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बाकी जे एज्युकेशनल डॉक्युमेंट असतील त्या एज्युकेशन डॉक्युमेंटची झेरॉक्स करून तुम्हाला ती सेल्फ अटेस्टेड करून त्याबरोबर तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस बरोबर ठेवायचे, कारण त्यांचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे व्हॅलिड पासपोर्ट असेल तो देखील तुम्हाला तुमच्या बरोबर ठेवायचा आहे. ओबीसी कॅटेगरीच्या लोकांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ए I airport service लिमिटेडमध्ये जे लोक ऑलरेडी काम करत आहे आणि ज्यांना या ठिकाणी अप्लाय करायचं आहे त्या लोकांना सर्व्हिस आणि पे प्रोटेक्शनचा प्रूफ सबमिट करणं आवश्यक असणार आहे. Government, semi government, public sector अंडरटेकिंगचे जे लोक आहे त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट या ठिकाणी सबमिट करायचं आहे आणि अशा पद्धतीने दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या अर्जासोबत पोहोचायचं आहे. यामध्ये टाइम टू टाइम तुम्हाला W W W dot A I A S L dot in हे संकेतस्थळ चेक करायचं आहे. या संकेतस्थळावरनं टाइम टू टाइम तुम्हाला अपडेट मिळत राहणार आहे. जनरल कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता S C S T O B C कॅटेगरीच्या लोकांना कास्टनुसार या ठिकाणी रिझर्वेशन देण्यात येणार आहे. यामध्ये ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये दिलेल्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो पेस्ट करायचा आहे. ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करायचा त्या पोस्टचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. संपूर्ण तुमचे पर्सनल डिटेल असतील, त्यानंतर तुमचे एज्युकेशन डिटेल असतील, काही जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी फिलअप करायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं प्लेस असेल, तुमची सिग्नेचर या ठिकाणी करायची आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो या फॉर्म बरोबर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अटॅच करायचे त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये कोणी ओबीसी कॅटेगरीचे लोक असेल तर त्यांना ओबीसी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे. याच फॉर्मॅटमध्ये ओबीसी असेल, एस सी एस टी कॅटेगरीचे कॅन्डिडेट असेल त्यांना तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते अर्जासोबत जोडायचं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला दिलेल्या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये वेगवेगळ्या तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं त्या पोस्टसाठी तुमच्या अर्जासोबत तुमच्या डिमांड ड्राफ्ट आणि डॉक्युमेंट सोबत तुम्हाला ठिकाणी पोहोचायचं आहे. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.